तर नमस्कार मंडळी, तर आज आहे वेळ अमावस्या आणि वेळ अमावस्या म्हटलं की सर्वात अगोदर डोळ्यासमोर येणारा पदार्थ म्हणजे भजी आणि आंबील. तर वेळ अमावस्येचा अर्थ असा होतो की येळी येळी या कन्नड शब्दावरून वेळ हा शब्द आणला असावा, ज्याचा अर्थ पेरणीनंतर येणारी सातवी अमावस्या असा होतो.
शेती
शेती आणि बैलपोळ्याप्रमाणेच हा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सण आहे, ज्यात शेतात राबणाऱ्या जमिनीचे आभार मानले जाते. हा दिवस पूर्वजांचे स्मरण, तर्पण आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी शुभ मानला जातो. कर्नाटक सीमेवरील सोलापूर, latur, धाराशिव आणि मराठवाड्यातील इतर भागामध्ये पण हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. शेतात कुटुंबासोबत जाऊन काळ्या आईची पूजा करणे, खोप बांधणे आणि नैवेद्य दाखवणे यासारखे विधी केले जातात. तर वेळ अमावस्येचा मेन पदार्थ मी करून घेतलेला आहे भज्जी आणि आता मी आंबीलची तयारी करत आहे. आंबीलसाठी मी इथे बनवलेले दह्यापासूनच मी आंबील तयार करणार आहे आणि स्वीटमध्ये गाजराचा हलवा केला.
हे.
तर अशा प्रकारे आजच्या मेनूमध्ये खूप सारं खाण्यासाठी होतं, गाजराचा हलवा, भज्जी, आंबील. तर तुम्ही पण वेळ अमावस्या एन्जॉय केलात का कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये लवकरच. Bye bye.